पिंपरी चिंचवड येथील The Aura Thai spa सेंटरच्या आड सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा. The aura Thai spa या स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा प्रकार गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाने उघडकीस आणलाय. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 5 ईशान्य व 2 इतर राज्यातील अशा 7 पीडित महिलांची सुटका केली आहे. स्पा सेंटरचा मालक अभिजित लॉरेन्स याच्याविरुद्ध सांगवी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आली आहे आणि त्याला अटक करण्यात आली आहे. पिंपळे सौदागर येथील रोज आयकॉन बिल्डिंगमधील शॉप नंबर 201 ते 204 येथे ऑरा स्पामध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाला मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने बनावट ग्राहक पाठवून शहानिशा करून तेथे छापा टाकून कारवाई केली. यावेळी पोलिसांनी 7 महिलांची सुटका केली आहे. स्पा मालक अभिजित लॉरेन्स याने महिलांना पैशांचा आमिष दाखवून त्यांना वेश्या व्यवसायास प्रवृत्त केल्याची माहिती उघडकीस आली आहे. पुणेतून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.